पहिलवान ते असे कानायला तुमचे कान कसे झाले थोडे जाड होऊन जाते, काय बरोबर?
हा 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 बरोबर. त्याचं कारण असं आहे की त्या, अं, ज्या रक्ताच्या ब्लड वेन्स आहे त्या सर्वात जास्त आपल्या कानामध्ये असतात.
हा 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 हा
आणि कुस्ती खेळताना काय होतं, अं, कुस्ती खेळताना आपलं पूर्ण बॉडी हीट झाल्यावर सर्वात जास्त टेम्परेचर हे कानांचं असतं आपलं त्या टायमात.
हम्म हा
मग त्या टायमात एखाद्या पैलवानाचा हात लागतो, पाय लागतो, त्याच्यावर फटका बसतो, मग ती वेन्स एखादी तुटली नस की तो मध्ये रक्तस्राव होतो, त्याने तो कान तसा होतो.
हम्म हा
आता काही लोक सांगतात की ती सुपारी फोडून वगैरे त्याने पण करतात, पण मग त्याला हे नाहीये, असं कोणाला वाटत नाही की आपण कुरूप दिसावं असं.
हा हा हा
तर, अं, शासकीय नोकरीचं असं आहे की महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाने असं केले की राज्यस्तरीय अ, स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय जर असेल एखादा खेळाडू तर त्याला पाच टक्के खेळाडू आरक्षण आहे.
हा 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 हम्म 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 हम्म
स्टेटला जर फर्स्ट, सेकंड, थर्ड असेल तर तो क्लास थ्री आणि क्लास फोरच्या नोकरीस पात्र आहे.
हो हो
आणि जर राष्ट्रीय स्पर्धेत जर त्याला प्रथम, द्वितीय, तृतीय जर पारितोषिक असेल किंवा मेडल असेल अधिकृत स्पर्धेमध्ये तर तो क्लास वन आणि क्लास टू ऑफिसर सुद्धा होऊ शकतो.
हम्म हम्म हा हा
त्याचं इथं उदाहरण म्हणजे अं, विजय चौधरी, ट्रिपल महाराष्ट्र केसरी डीवायएसपी, डीवायएसपी नरसिंग यादव, आंतरराष्ट्रीय खेळाडू राहुल आवारे डीवायएसपी, असे खेळाडू थेट खेळातून क्लास वन पर्यंत पोहोचले, सुपर क्लास वन मध्ये.
हम्म हा हम्म हम्म. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण आता आहोत अ, दांडेकर दीक्षित तालीम संघ नाशिकमध्ये. तर आम्हाला याच्याबद्दल थोडी माहिती पाहिजे. आमच्या इथली तालीम, आमच्या जिल्ह्यामध्ये काही तालीमीचं असं काही जास्त हे नाही, तर थोडं तालीम येते इथे माती अं, तालीम, इथली तालीम खूप जुनी म्हणते, त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या आम्हाला.
हा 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 तर जवळपास अं, या तालमीचा इतिहास असा आहे का दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीची तालीम आहे ही.
हम्म.
इथं ही दीक्षित आणि ती दांडेकर, ही दांडेकर तालीम आणि ती दीक्षित तालीम, हा पलीकडली, अशा दोन तालमी होत्या.
पलीकडली. हम्म. हा
तर रघु रघुनाथ दीक्षित यांनी काय केलं, पैलवानांच्या याच्यासाठी अं, या दोन्ही तालमी एकत्रीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला.
हम्म. हा हा
आणि त्यावेळेस या दोन्ही तालीम म्हणजे दोन्ही ठिकाणी हौदे होते.
हा हा
त्याच्यानंतर मग हा हौदा तसाच ठेवला, त्या हौद्याला बुजवून आणि तिथं मॅट आणली गेली.
हम्म. मॅट आणली.
म्हणजे ते कारभारी बोडके असताना, गोपीनाथ बोडके असताना त्यांनी ती मॅट मागवली.
हा हा
आणि ही माती जी या मातीचा इतिहास आता का अशी माती महाराष्ट्रात तुम्हाला कोणत्याच तालमीत बघायला मिळणार नाही, अशी अशी माती ही.
हो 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 हम्म.
ही मातीचं असं हे का हे म्हणतात की ही रायगडहून आणलेली माती आहे.
हा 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 खूप जुनी माती का?
अशी या मातीची विशेषता आहे. खूप जुनी माती नाही, बदलत नाही याला.
मग याला तुम्ही चे- बदलत बदलत नाही?
आता ही जवळपास दीडशे वर्षापासूनची माती ही तीच आहे अजून.
हा हा
फक्त याला आता आम्ही म्हणजे नेहमी हळद, अं, चंदन पावडर किंवा कापूर, अं, लिंब हे असं टाकून आम्ही त्याला नेहमी ते आंबी हळद रगत रेवडा असं टाकत राहतो.
हम्म. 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 हम्म.
बरं, आता एखाद्याला त्रास झाला, एखाद्याला वर खडलं वगैरे काही झालं, माती लागली तर आपोआप बरं होऊन जातं.
हा हा आपोआप बरं होऊन जातं. त्याच्यात कापूर वगैरे म्हणजे निर्जंतुकीकरण होतं कापरामुळे.
हा हा हा.
आणि बाकी लिंबू, फळ, कडुलिंबाचा पाला झालं किंवा गुलाब पाकळी झालं, फुलं झालं, असं ताक, दही, परत तेल असं टाकत राहतो आम्ही नेहमी.
हम्म, हम्म. याला जे माती आहे तुम्ही आता ही किती खोल आहे खाली?
हा, ही जवळपास पाच फुटाच्या आसपास आहे.
पाच फूट. मग याला उलट पालट
हौदा मारत राहतात, पाणी टाकतात लोक, मुलं, आणि हौदा मारत राहतात. काय हौदा मारत राहिले म्हणजे माती मोकळी होते आणि त्या याच्याने त्यांचा व्यायाम पण होतो भरपूर प्रमाणात.
माती असं नाही झालं कधी खूप दिवसाची आता कमी झाली, बदलाव वगैरे असं काही?
हा, नाही कमी झाली पण बदलण्याची गरज नाही आली, कारण की पूर्वी ना अशी जवळपास एक ते दीड फुटाच्या खाली माती होती, आता कमी होतो तो तिथपर्यंत गेली, पण आम्ही तो माती बदलली नाही, कारण परत तशी माती मिळणार नाही आणि दुसरी माती जर त्यात मिसळवली तर मग तो दर्जा राहणार नाही तसा.
हम्म, हम्म. हम्म. हा.
असं.
बरं, आता या असं काय आहे की विशेष याच्यामध्ये हौदामध्ये कुस्तीत वर पण होऊ शकते, मातीचा गंज करून एखाद्या जमिनीवर, सपाट जमिनीवर, हौदातच का खेळावं कुस्ती?
हा, हो हो हो. हौदातच म्हणजे साईडनी प्रोटेक्शन एरिया असतो, लाकूड असतं.
हम्म, हम्म.
समजा एखाद्या ठिकाणी गेले तुम्ही बाहेर ओपनली खेळले तर कुस्ती खेळताना बाहेर जाण्याची शक्यता असते, पैलवानाला लागण्याची शक्यता असते.
हम्म. हम्म.
आता इथे हे सागवानी असं केलेलं आहे चारी साईडनी.
हा हा हा.
आता याच्यावर एखाद्याचं पैलवानाचं चुकून डोकं जरी आदळलं तरी त्याला शक्यतो दुखापत होत नाही फारशी गंभीर प्रमाणात.
हम्म.
असं वैशिष्ट्य आहे हौद्याचं.
आता इथं काय असं कधी झालेलं आहे तुमच्याकडून एखाद्याला जास्त दुखापत झाली?
नाही, आज आजपर्यंत या तालमीचा इतिहास एका एवढी जास्त प्रमाणात दुखापत झालेली म्हणजे जवळपास झालेलीच नाही. एक दोन पैलवानांना थोडस लागलेलं असतो खेळात तसं होतं, पण असं कोणाला फार गंभीर काही झालेलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. या तालमीतले कुठ कुठपर्यंत गेलेले खेळाडू?
आता या तालमीचे पैलवान राष्ट्रीय स्तरापर्यंत पण गेलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जसं आता मोहन प्यारे हे तर नावाजलेले पैलवान, पूर्ण महाराष्ट्रात मोहन प्यारेंचं नाव होतं.
हा हा. हम्म, हम्म.
कृष्णाजी कोरडे, राष्ट्रीय खेळाडू पिंटू तांबोळी, या शहराचे जे विद्यमान आमदार आहे राहुलजी ढिकले, हे पण ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान आहेत.
हा हा. हम्म, हम्म. हम्म. इथंच हे करा.
इथंच इथंच खेळायचे, आता विद्यमान आमदार आहेत.
हो हो.
अं, परत पवन क्षीरसागर राष्ट्रीय खेळाडू आहेत, योगेश शिंदे राष्ट्रीय खेळाडू आहेत, मी स्वतः राष्ट्रीय खेळाडू आहे, असे भरपूर राष्ट्रीय खेळाडू.
हम्म, हम्म.
समजा ज्ञानेश्वर शिंदे
तुमचं इथं बघितलं मी दोन एक चार साली आहे ना, दोन हजार चार साली महाराष्ट्र राज्य कुस्ती स्पर्धेत सहासष्ट किलो किमी गटामध्ये रौप्य
किलो रौप्य पदक, हो. आणि ज्ञानेश्वर शिंदे हे पण राष्ट्रीय खेळाडू आहेत, हो.
हे ज्ञानेश्वर बँक.
हे ज्ञानेश्वर बेंडकुळे आता हे जवळपास शंभर ते दीडशे मुलांची प्रॅक्टिस घेतात, पूर्ण तालीम हे स्वतः हँडल करतायत आता.
हा हा. हम्म, हम्म.
म्हणजे आता जे पोरं महाराष्ट्र केसरीला असतील, कुमार केसरीला असतील, under twenty under twenty three या सर्व गटातल्या मुलांची प्रॅक्टिस हे घेतात ज्ञानेश्वर बेंडकुळे.
हम्म, हम्म. बरं, आता हे मुलं जे येतात यांच्याकडून फीस वगैरे आकारले जाते,
हा, नाही, याच्या यांच्याकडून कोणत्याही प्रकारची फी आजपर्यंत तालमीने घेतलेली नाही.
मग तुम्ही याचा मेंटेनन्स खर्च कसा काढता?
मेंटेनन्स खर्च आता फक्त तालमीच्या याच्यातून आम्ही समजा वर्गणी काढतो, वार्षिक वर्गणी किंवा काही देणगीदार आहे, जसं चांदवडकर जे आहेत ते दगडू तेली, ते आम्हाला तालमीची पूजा करण्यासाठी जे साहित्य लागतं ते अनादी कालापासून जेव्हापासून आहे तेव्हापासून तेच देतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा हा. हो हो.
त्याच्या कोणत्याही प्रकारचे पैसे ते आमच्याकडून घेत नाही, नाही आतापर्यंत घेतलेले नाही.
आतापर्यंत घेतलेले नाही.
आणि बाकी लोकवर्गणी असते, आम्ही कुस्ती स्पर्धेसाठी. आता पहिल्या कुस्ती स्पर्धा तीन दिवस चालायची आखाडा, पण काळानुरूप वर्गणीदार कमी झाले, लोक वर्गणी द्यायची कमी झाल्यामुळं मग ते बंद झालं.
हम्म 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 हम्म.
आता त्या दंगली एक एकच दिवसावर आल्यात, म्हणजे एकच दिवस असतं शिमग्यानंतर.
हा. म्हणजे इथं पंचवटीत.
हा, जो आता गंगा घाटावर घेतला आम्ही, तर याच्या अगोदर ते आम्ही यशवंत व्यायाम शाळेत घ्यायचो, पण तिथे काय झालंय आता, तिथे त्यांनी मोठा हॉल बांधलाय, तिथे जुडोची प्रॅक्टिस चालते.
हा हा, गंगा घाटावर घेतलं. हा हा. हम्म. हो हो.
तिथे जे जुडोची प्रॅक्टिस घेतात ते पण ह्याच तालमीचे राष्ट्रीय पैलवान योगेश शिंदे, त्यांच्याकडे दोनशे मुलं आहेत आता.
हम्म.
तर तो हॉल बांधल्यामुळे तिथे आम्हाला जागा शिल्लक राहिली नाही. त्याच्यानंतर मग आम्ही आता असा ठराव केलाय की ते गोदा घाटावर घ्यायचा.
हा हा हा.
तर गोदा घाटावर कसं आहे, लोक खूप लांबून लांबून लोक येतात कुस्त्यांना, आणि प्रेक्षणीय म्हणजे अशा त्या पायऱ्या आहेत तिथं जुन्यात देवमामलेदारच्या, तिथं त्या लोकांना म्हणजे एक स्टेडियम सारखा फील आहे आणि खूप गर्दी झाली.
हम्म. पायऱ्या तिथं. हा हा. हा हा हा.
प्रथम तर तिथे घेतल्या, खूप गर्दी, म्हणजे आमच्या अध्यक्षांची संकल्पना होती खंडो बोडकेंची, आणि ते एकदम चांगल्या प्रकारे.
हम्म.
आता तुम्ही तर होतेच तिथे, त्या कुस्त्या तुम्ही बघितल्या.
हो हो हो. ही परंपरा फार जुनी ना?
एकशे एकोणसत्तर वर्षापासून ही कुस्त्यांची परंपरा आहे आणि तालीम जवळपास आमची दोनशे वर्ष जुनी आहे.
हा हा. मग तालमी दोन्ही वेगळे वेगळे होते, मग एकत्र करण्याचं काय कारण?
एकत्र करण्याचं कारण म्हणजे पहिले चुरस होती, पैलवान खूप मोठ्या प्रमाणात होते, मग त्याच्यानंतर थोडी पैलवानांची हा पैलवानांची संख्या कमी झाली, मग ते एकत्रीकरण करण्याचा निर्णय घेतला.
हा हा. काळानुरूप कमी कमी होत गेले.
आता दोघांच्या म्हणजे असं एक टक्कर होती दोघांमध्ये, या तालमीचे पैलवान आणि त्या तालमीचे पैलवान.
हा हा हा.
नंतर वस्तांनी निर्णय घेतला एका शेजारी शेजारीची, आणि जागा पण कमी पडते, मग दोन्ही एकत्र केल्याने आणि कसं आता कुस्ती बदलली, म्हणजे जसं मातीवरच्या कुस्तीला महत्व तसं मॅटवरच्या कुस्तीला महत्व.
हा हा. हम्म. मॅटवरच्या. हा.
मग त्या बाजूला अं, गोपीनाथ बोडके यांनी ती मॅट मिळवली, तेव्हा तालमीचं रेनोव्हेशन झालं तेव्हा मॅट आली आणि इकडे हौदा. मग पैलवानांना दोन्ही सुविधा मिळाल्या, मॅटवरची पण आणि मातीवरची पण.
बरं, मला एक एवढं एक गोष्ट सांगा फक्त इथली तालमीमध्ये मी आता एक दोन ठिकाणी की तालमी बघितल्या, कुस्ती स्पर्धा बघितल्या, त्या स्पर्धेमध्ये मारुती रायाची मूर्ती शंभर टक्के राहते.
हा हा त्याचं महत्व म्हणजे कुस्तीचं आराध्य दैवत बजरंगबली पहिल्यापासून, म्हणजे कुस्तीचे चार प्रकार, जरासंती, हनुमंती, भीमसेनी असे कुस्तीचे प्रकार होते.
काय महत्व आहे मारुती राय? हा हा. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
तर हे हनुमानाने जे कुस्तीचं हे म्हणजे अं शक्तीचं आराध्य दैवत जे आहे ते जे बजरंगबली, म्हणून कोणत्याही कुस्त्यांची सुरुवात करताना बजरंगबलीच्या प्रतिमेला पूजन करूनच आम्ही आणि आखाड्याचं पूजन करूनच कुस्ती स्पर्धेला सुरुवात करतो.
हा हा. हम्म. तुम्ही आत्ता बोलले कुस्तीचे प्रकार, तर मग आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या कुस्तीचे प्रकार आहे?
हा, आता याच्यात हा आता म्हणजे हनुमंती कुस्तीच झाली ही, कारण याच्यात आता पहिले कुस्तीत मारून टाकण्याचा प्रकार होता, म्हणजे जरासंधी कुस्ती जसे रामायण महाभारतामध्ये दाखवलंय की हा हा द्वंद्व युद्ध राहायचं आणि त्यात एकाला मारून टाकायचं.
हा हा. हा हा हा, म्हणजे महाभारतामध्ये व्हायचं, त्याला द्वंद्व युद्ध म्हणत होते. हा हा हा.
पण मग आता ते तसं प्रकार राहिला नाही, हा खेळ म्हणून झाला आता फक्त.
हा हा हा.
तेव्हा द्वंद्व युद्ध म्हणून राहायचं, असा कुस्तीत बदल झाले.
हा, द्वंद्व युद्ध म्हणून. मग आता याच्यानंतर तुम्ही इथं जे शिकवता मुलांना, तर किती प्रकारची कुस्ती शिकवता?
हा, आता इथं ग्रीको रोमन आणि फ्री स्टाईल अशी दोन प्रकारची कुस्ती.
हा हा.
तर ग्रीको रोमन कुस्ती ही कमरेच्या वर असते, म्हणजे खालचा पार्टचा उपयोग नाही करायचा, ती वरच असते कमरेच्या वर.
हा हा हा.
आणि एक फ्री स्टाईल आहे, त्याच्यात मग कुठे कसंही पकडलं तरी चालतं असं आहे.
हो का?
आणि जे साहित्य वगैरे कोणी मिळवून दिलं मग तुम्हाला एवढं?
हे आता आमचे तालमीचे अध्यक्ष आहे खंडू बोडके, नवीन अध्यक्ष, नूतन अध्यक्ष जे झालेत त्यांनी तालमीला हे साहित्य उपलब्ध करून दिलं.
हा हा. बरं, असं वाटतं का तुम्हाला आता जे पहिले तुमच्या काळामध्ये समजा तुम्ही दोन हजार चार, आता काही जास्त वर्ष नाही झालं, पण तरी एक का तप निघून गेलं तुमचं, असं वाटतं का तुम्हाला आता जे तुमच्या काळात जे मुलं अं, धडाडीने भाग घ्यायचे कुस्तीमध्ये, तर आता कमी झालं प्रमाण, असं वाटतं काही?
हा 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 हो हो हा. आता कसं झालंय, शहरीकरण झालंय, त्याच्यामुळे मग मुलांना वेळ अभ्यास अभ्यासाचा प्रकार बदललाय.
हा हा.
आता पहिले कसे शक्यतो सातवी आठवी म्हणजे सहावी सहा सात वर्षानंतर शाळेत जायचे.
हम्म.
आता मुलांचं कसं आहे, तिसरी चौथी नंतरच नंतर लगेच शाळेत टाकून दिलं.
हा हा. आता नर्सरी पासूनच शाळेत टाकून.
हा, शाळेत टाकून दिलं आणि त्या शाळेचा लोड पण एवढा असतो. शिवाय गरिबी म्हणजे आत्ताच्या काळात कसं आहे, उदरनिर्वाह करणंच अवघड झालेलं आहे.
हा हा हा.
तर आता हे आजूबाजूची जे मुलं आहेत गोरगरीब, त्यांना आपण निशुल्क असल्यामुळे आपल्या तालमीत बरेचसे मुलं येतात आणि संध्याकाळी सहा नंतर प्रॅक्टिस चालू असते आपल्याकडे.
हम्म हम्म. हम्म हम्म. सकाळी पण? सकाळी किती वाजता?
सकाळी पण असते आणि कुस्तीची प्रॅक्टिस ही शक्यतो संध्याकाळीच घेतो.
मग यांना तुम्ही आहाराचं काय सांगता नियोजन?
आहाराचं आता हे दूध, अंडी, काही जण व्हेजिटेरियन पण आहे त्याच्यात, काही जण नॉन व्हेजिटेरियन पण आहेत. मग आता कुस्तीच्या अगोदर समजा काही थंडाई, बदामाची थंडाई जी घेतात ती घेतात, काही जण केळी, दूध, अंडे नाही घरी बनवून आणतात.
हम्म हम्म हम्म. मग घरी बनवून आणता का इथं काही?
इथं आमच्याकडे आता ती सुविधा नव्हती, आमच्याकडे पहिले बाथरूम पण नव्हतं.
हा हा.
आता ते आठ दहा दहा एक वर्षापूर्वी ते बाथरूम झाले, त्याच्यामुळे मग आमच्याकडे थोडंसं आता रिनोव्हेशन पण करायचंय तालमीचं.
हम्म हम्म हम्म.
आता नवीन अध्यक्ष जे आहेत ते आग्रह आहेत त्याच्यासाठी, तर ते एक दीड वर्षात झाल्यावर सर्व सुविधा मुलांना इथे मिळणार आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि काही होतकरू मुलं आहेत समजा ज्यांच्याकडे पैशाची कमतरता आहेत, आता आमचा प्रयत्न असाही चालू आहे की त्यांना ते सर्व उपलब्ध करून द्यायचं, म्हणजे जेणेकरून आता राष्ट्रीय स्तरापर्यंत खेळलेत पण ऑलिम्पिक पर्यंत सुद्धा इथून एखादा पैलवान जाऊ शकतो.
हा हा हा. हा हा.
म्हणजे असं नाहीये की तुम्हाला फक्त दिल्लीलाच किंवा कोल्हापूरलाच जावं लागेल, इथून पण मुलं ऑलिम्पिक पर्यंत जाऊ शकतात. जसं राहुल आवारे, बीडचे जे राहुल आवारे होते, आता डीवायएसपी आहे, त्यांनी एका छोट्याशा खेड्यातून सुरुवात केली.
हा हा. हा हा. हा हा.
म्हणजे त्यांना महाराष्ट्र केसरी व्हायचं होतं, पण मग त्यांना गुरु तसे लाभले.
हा हा.
त्या गुरुने त्यांना स्वप्न दाखवले की तू हे ना करता तू आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत प्रयत्न कर.
हा हा.
त्यांनी ते स्वप्न सोडून आंतरराष्ट्रीय स्तरावर आता तो जागतिक स्पर्धेत त्यांनी मेडल मिळवले.
हा.
तर असंच ह्या तालमीमध्ये पण मुलं आहेत आमच्याकडे, तर आमचे प्रयत्न चालू आहेत की तसं ऑलिम्पिक पर्यंत मजर मारतील असं. आता मुलं पण कष्टाळू आहेतच, प्रशिक्षकांची पण साथ आहे, पण आता बघू मग काय.
हम्म. आता हे असं काही आहे का किती वेळ एक्सरसाइज केल्यानंतरच हौदात उतरायचं, बाहेर थोडा बॉडी हिट वगैरे?
नाही, तसं कोणतंही काही नाही. फक्त एक आहे की मुलं आल्यानंतर अं, जेव्हा किट करतात, म्हणजे समजा लंगोट लावतात, कॉस्ट्युम लावतात, तेव्हा त्याच्यानंतर वॉर्मअप होऊन, म्हणजे वॉर्मअप जर केला तर नंतर काही दुखापत होत नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म. हो, बॉडी हिट पाहिजे थोडी.
हा, कारण की आता वॉर्मअप झाल्यानंतर आता आमच्याकडे पावडे आहेत, आठ किलोचे, दहा किलोचे, पंचवीस किलोचे.
हम्म हम्म. हा हा.
पहिले एक बत्तीस किलोचं पण पावडं होतं, पण ते आता तालमीला पहिले लॉक वगैरे नसल्यामुळे ते गाळ झालं.
हम्म हम्म.
तर असं जर वॉर्मअप केलेलं नसेल तर खांद्याला दुखापत होऊ शकते, कमरेला होऊ शकते.
हो हो. मुंबईला
मग त्याच्यामुळे वॉर्मअप करूनच नंतर हौदा समजा वॉर्मअप केला पंधरा वीस मिनिटं, हौदा मारला तरी चालतो.
हम्म हम्म.
बरं, आता मी जे पैलवान राहते ते असे कानायला तुमचे कान कसे झाले थोडे जाड होऊन जाते, काय बरोबर?
हा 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 बरोबर. त्याचं कारण असं आहे की ज्या रक्ताच्या ब्लड वेन्स आहे त्या सर्वात जास्त आपल्या कानामध्ये असतात.
हा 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 हा
आणि कुस्ती खेळताना काय होतं, कुस्ती खेळताना आपलं पूर्ण बॉडी हीट झाल्यावर सर्वात जास्त टेम्परेचर हे कानांचं असतं आपलं त्या टायमात.
हम्म हा
मग त्या टायमात एखाद्या पैलवानाचा हात लागतो, पाय लागतो, त्याच्यावर फटका बसतो, मग ती वेन्स एखादी तुटली नस की तो मध्ये रक्तस्राव होतो, त्याने तो कान तसा होतो.
हम्म हा
आता काही लोक सांगतात की ती सुपारी फोडून वगैरे त्याने पण करतात, पण मग त्याला हे नाहीये, असं कोणाला वाटत नाही की आपण कुरूप दिसावं असं, तर ते त्या याच्यात होऊन जातं ते तेवढ्या फ्लो मध्ये.
हा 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 बरं, आता याच्यामध्ये नोकरीला, सरकारी नोकरीला पण खूप स्कोप आहे.
त्याला माहिती तोंड. आता शासकीय नोकरीचं असं आहे की महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाने असं केले की राज्यस्तरीय स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय जर असेल एखादा खेळाडू तर त्याला पाच टक्के खेळाडू आरक्षण आहे.
हा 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 हम्म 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 हम्म
स्टेटला जर फर्स्ट सेकंड थर्ड असेल तर तो क्लास थ्री आणि क्लास फोरच्या नोकरीस पात्र आहे.
हो हो
आणि जर राष्ट्रीय स्पर्धेत जर त्याला प्रथम, द्वितीय, तृतीय जर पारितोषिक असेल किंवा मेडल असेल अधिकृत स्पर्धेमध्ये तर तो क्लास वन आणि क्लास टू ऑफिसर सुद्धा होऊ शकतो.
हम्म हम्म हा हा
त्याचं इथं उदाहरण म्हणजे विजय चौधरी, ट्रिपल महाराष्ट्र केसरी डीवायएसपी, डीवायएसपी नरसिंग यादव, आंतरराष्ट्रीय खेळाडू राहुल आवारे डीवायएसपी, असे खेळाडू थेट खेळातून क्लास वन पर्यंत पोहोचले, सुपर क्लास वन मध्ये.
हम्म हा हम्म
आणि जशी कविता राऊत आता, अशा खेळाडूंना पाच टक्के पूर्ण आरक्षण आहे.
हम्म. इथं तुम्ही काय फक्त मुलांसाठीच तालीम देता ना, मुलींचं नाही?
नाही, मुलींसाठी आता आमच्याकडे सुविधा नसल्यामुळे, म्हणजे चेंजिंग वगैरे करण्याची सुविधा नसल्यामुळे, आणि पहिले मुलींच्या कुस्तीला एवढी चालना नव्हती, आता चालना मिळाल्यामुळे आमच्याकडे आता दहा पंधरा मुली आहेत लहान लहान, पण आता ते थोडंसं तालमीचं जागा अपुरी पडल्यामुळं आमच्याकडे मुली वाढवायला थोडा प्रॉब्लेम येतोय, म्हणजे येत आहेत आमच्याकडे विचारायला.
हा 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 आता आली हम्म
पण आता एखाद्या दीड वर्षात ही परिस्थिती बदलेल, आमच्याकडे वीस पंचवीस तरी कमी किमान मुली असतील.
हम्म हम्म
आता म्हणजे एक दीड वर्षापासूनच मुलींनी चालू केलंय, पण राज्यस्तरीयवर खेळून आले सर्व, म्हणजे सुरुवात चांगली झालेली आहे आमची
नाशिकमध्ये सगळ्यात जुनी तुमचीच तालीम आहे ना? आता किती तालीम येईल?
आमचीच तालीम. आता जवळपास आजच्या घडीला पाच ते सहा तालीम आहेत
सगळ्यात जास्त विद्यार्थी तुमच्याकडेच असणार, कारण की परंपरा आहे ना तुमच्या तालमीला.
आमच्याकडेच आहे सध्या. हो, परंपरा.
आणि जसं तुम्ही शिमगा महोत्सवला तुमच्या तालमीच्या थ्रू स्पर्धेचं आयोजन होतं इथं नाशिकमध्ये, तसं बाकीच्या तालमीचं पण होतं का फक्त तुम्ही?
हा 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 नाही, नाशिकमध्ये कोणतीच तालीम कुस्ती स्पर्धा किंवा कुस्ती दंगल घेत नाही. फक्त दांडेकर तालीमच अशी का ती कुस्ती स्पर्धा आणि कुस्ती दंगल घेते.
दांडेकर दीक्षित आहे ना, म्हणजे दांडेकर आणि दीक्षित वेगळे वेगळ्या
हो, दांडेकर दीक्षित. हा, ह्या दोन तालमी होत्या, ही दांडेकरांची होती आणि ती दीक्षितांची होती. तर त्यांनी अं, कुस्तीसाठीच ही जागा त्यांनी दान केली दान केली.
दान केले. आता हे जे बांधकाम आहे त्या काळचं आहे का मग?
हे त्या काळाचं आहे, इकडचं तिकडचं पण त्याच काळचं आहे. पण आता आम्ही काय केलं, कौलं खराब झाली होती गळायचं, मग दोन तीन वर्षापूर्वी त्याच्यावर पत्रे टाकलेत फक्त.
तुमचं मेन ऑफिस कुठे आहे? वरती का इथंच?
नाही, ऑफिस आता वरच आहे आमचं छोटस.
हा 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 मग तुमच्याकडे यायचं कोणाला शिकायला तर काय करावं लागेल?
काय नाही, आमच्याकडे फक्त एक फॉर्म असतो आता.
हा हा
एक फॉर्म आता सेक्रेटरी आमचे ओमकार सानप म्हणून, ते वकील आहे पेशाने, त्यांच्याकडे एक फॉर्म असतो.
हा.
त्या फॉर्मची शंभर रुपये फी आहे.
हम्म.
ती फी, आधार कार्ड आणि एक फोटो, याच्यावर त्याची सर्व माहिती, ईमेल, मोबाईल नंबर, दूरध्वनी क्रमांक.
हम्म हम्म.
म्हणजे सपोज एखाद्या पैलवानाला जर प्रॅक्टिस करताना लागलं किंवा काही दुखापत झाली तर त्याच्या जे घरच्यांशी संपर्क साधायला किंवा एखादी स्पर्धा आली, जसं शालेय स्पर्धा असेल किंवा काय, त्याच्या वयानुसार त्यांनी कोणत्या गटात खेळायला पाहिजे हे वस्ताद त्याला सांगू शकतील.
हम्म हम्म. हम्म हम्म.
याच्यासाठी आम्ही ती फॉर्म भरून घेतो आणि त्याच्यानंतर मुलांना शिकवायला सुरुवात होते.
ठीक आहे सर, आनंद वाटला तुम्हाला भेटून सर. तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.